सगळ्या बांधवांची राज्यातल्या, विशेष करून बीड जिल्ह्यातल्या अनेक वर्षापासून जे स्वप्न होतं की पारंपरिक दसरा मेळावा हा सुरू झाला पाहिजे. आणि मग शेवटी गडाने हाक मारली आणि राज्यातल्या भक्तांनी ऐकलं नाही असं माझ्या तरी कळण्यात झालेलं नाही. आणि एक आवाज उठला की नारायणगडावरती पारंपरिक दसरा मेळावा झाला पाहिजे. काय असतं बाबा हो, एखाद्या वेळेस आरक्षण जर मिळालं आणि हे विषय अनेक विषय मार्गी लागले तर आपल्याला बसायला जागा नाही. जी जुनी म्हण आहे, आपल्याला हक्काचं घर असलं पाहिजे, बसायला जागा असली पाहिजे. ते झाल्याच्या नंतर वर्षानुवर्ष आपल्याला कायम पिढ्यांना पार टिकून राहायचं एक वाट पाहिजे होती आपल्याला जमायसाठी. आणि आपल्या सगळ्या जनतेच्या नशिबानं नारायणगडाने उलट गोरगरिबांचा जो आवाज होता तो ऐकला. आणि त्यानिमित्त आपल्याला प्रत्येक वर्षी प्रश्न असो नसो प्रत्येक वर्षी जमण्यासाठी एक आपल्याला बळ आणि ताकद द्यायचं काम गडानं केलं. ते कोणी असो कोणी नसो आपल्यापैकी सुद्धा बोलतो, पण ही परंपरा मात्र आपल्याला टिकवायची, कारण या पवित्र भूमीवर बोललेले शब्द खाली पडू द्यायचे नाही, ते कायम टिकवायचे. ते राजकारण फाजकारण काय समाज आपल्याला हे टिकवायचे कायमस्वरूपी. आपल्या हिंदू धर्मात आपल्यावरती जे संस्कार हिंदू धर्मात झाले ती परंपरा आपल्याला कायम ठेवायची या गडावर. तिथं जातीचा राजकारणाचा संबंध नाही. आपण लय कचाकच बोलत असतो राजकारणात, पण याचा काही विषय नाही. नाही म्हणलं की नाही, आणि आहे म्हणलं की मी खोटं बोलत नसतो. गडाशीच नाही, मी शक्यतो कोणाशी खोटं बोलत नाही. मी सडक म्हणलं असतो आपलं तुमचं जमायचं नाही, हा मला बोलावंच लागणार आहे. नाही म्हणजे नाही. इथं राजकीय आणि जातीचा विषय या गडावर होणार नाही. मराठ्यांकडून किंवा शेतकऱ्यांकडून किंवा 18 पगड जातीकडून, ओबीसीकडून, 12 बलुतेदारांकडून जातीचा विषय होणार नाही आणि आपल्याकडून तर नाहीच नाही, अजिबात नाही.